पुण्यात शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षीय महिलेवर बलात्कार. स्वारगेट बसस्थानकात हा धक्कादायक प्रकार घडल्याने बसमध्ये प्रवास करणाऱ्या महिलांमध्ये व पुण्यातील इतरही महिलांमध्ये भीतीचे वातावरण. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. पुण्याच्या स्वारगेट बसस्थानकात पहाटे साडेपाच वाजता घडली ही घटना. सदर तरुणी स्वारगेटवरून फलटणला जाणार होती. तरुणीची दिशाभूल करून आरोपींनी शिवशाही बस जवळ आणलं. त्यानं थांबलेल्या बसमध्ये तरुणीला दरवाजा उघडून बसमध्ये जाण्यास सांगितले आणि नंतर पाठीमागं जाऊन त्यानं केला हा महिलेवर अत्याचार. पोलिसांकडून आरोपी रामदास गाडे याचा शोध सुरू. आरोपीच्या शोधासाठी पोलिसांची पथके रवाना. आरोपी निष्पन्न झालाय. त्याच्यावर याआधीही शिरूर व शिक्रापूर येथे गुन्हे दाखल असून आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याची माहिती समोर येत आहे. आरोपीच्या भावाला पुणे पोलिसांकडून चौकशी होत असल्याची माहिती प्राप्त होत आहे.
दहा बारा वर्षापूर्वी जर पुण्याच्या शिवाजीनगर बसस्टँडवर आम्ही उतरलो आणि रिक्षा करायची ठरवली, रात्री अपरात्री जरी रिक्षा घेतली तर शिवाजीनगर पोलीस चौकीचे पोलीस यायचे आणि रिक्षाचा नंबर नोंदवून घ्यायचे. आपण सुरक्षितपणे घरी पोहोचू ही महिलांना हमी होती. मात्र ते वातावरण हळूहळू बदलत चाललंय. पुण्यातली कायदे सुव्यवस्थेची पकड अत्यंत सैल होत चाललेली आहे. पोलिसांचा धाक नावाची गोष्ट तर आता काही उरलेलीच नाहीये. वारंवार हा प्रश्न उपस्थित केला जातो की पुण्यातल्या ज्या गर्दीच्या जागा आहेत, विशेषतः शाळा, कॉलेज, बस स्टँड आणि रेल्वे स्टेशन, इथे पोलिसांची अधिकची गस्त वाढवली पाहिजे. मात्र ते होताना दिसत नाहीये. आजची घटना फक्त गंभीर नाही तर पुण्याच्या संस्कृतीला न शोभणारी आहे. या सगळ्या संबंधाने पुण्याच्या पालकमंत्र्यांनी यात लक्ष घालावं आणि पुणे पोलिसांचं नेमकं चाललंय काय यावर पालकमंत्र्यांनी निश्चितपणे त्यांना जाब विचारावे अशी अपेक्षा आहे.